आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपलं हेल्दी खाणं पण महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी मी आज घेऊन येत आहे तुमच्यासाठी खास रेसिपी methi vada. तर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत हा आज मी methi vada तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा methi vada 15 ते 20 मिनिटांमध्ये बनणार आहे. अगदी सोपी पद्धत वापरून झटपट बनणारा methi vada.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
1 वाटी हरभरा डाळ मी भिजत घातलेली होती 1 तास आणि अर्धी वाटी उडीद डाळ घातलेलं होतं भिजत. दोन्हीही डाळी मी 1 तास भिजत घातलेल्या होत्या. तर छान भिजलेले आहेत. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन्हीही डाळी आपण आता एकत्र करूया आणि एकदम जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता. तर पाणी बिलकुल घालायचं नाही. तर आता वरती झाकण ठेवून आपण रवाळ वाटून घेऊया. तर छान मस्त असं बारीक झालेलं आहे रवाळ असं. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर वडे बनवायचे आहेत आपल्याला, तर अशा पद्धतीनेच आपण हे बारीक केलं पाहिजे. तर आता आपण हे काढून घेऊया सर्व मिश्रण. जर तुम्हाला जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर इथे तुम्ही डाळींचं प्रमाण वाढवू शकता. तर आता यामध्ये आपण 2 कांदे बारीक चिरलेले घालूया. अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मी इथे जिरे पावडर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ आणि 1 मोठा चमचा भरून इथे मी लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे आणि 1 वाटी भरून बारीक चिरलेली मेथी घातलेली आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे सर्व आपण आता या डाळीच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे आपण पाणी वापरायचं नाही, डाळीच्या मिश्रणामध्येच हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर हाताला तेल लावून घेऊया आणि याचे वडे बनवून घेऊया. जर तुमचं मिश्रण जास्त पातळ झालं असेल तर तुम्ही थोडं इथे बेसन वापरू शकता, पण जास्त वापरू नका, कारण की आपण फक्त डाळीच्या मिश्रणामध्ये हे वडे बनवणार आहोत. तर आता हे वडे मस्त असे बनलेले आहेत, बघू शकता. आता दुसराही आपण वडा बनवून घेऊया. तर कांदा घातल्यामुळे वडे खूप छान लागतात, टेस्टी लागतात आणि जाडसर अशी मी मेथीची भाजी चिरलेली आहे, एकदम बारीक चिरायची नाही, अशी वरती दिसली पाहिजे मेथी. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व वडे बनवून घेते आणि तेलही गरम तिकडे झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आपण आता हे वडे छान खरपूस असे तळून घेणार आहोत. तर आता आपण हे वडे घालूया आणि सोनेरी रंगावरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत खरपूस. आतून एकदम खुसखुशीत झाले पाहिजे आणि वरतून कुरकुरीत. तर वडे तळण्यासाठी 2 ते 3 मिनिटे लागतात.
तर असे पलटून पलटून आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर मेथी आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. थंडीच्या दिवसामध्ये मेथीचा वापर आपल्या आहारामध्ये जरूर करावा. तर पौष्टिक असे हे वडे आपले बनणार आहेत. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे, वडे मस्त फ्राय झालेले आहेत. तर आता आपण टिश्यू पेपरवरती हे वडे काढून घेऊया. तर जाडसर डाळ वाटल्यामुळे खूप छान असे खुसखुशीत आणि कुरकुरीत वडे बनतात. म्हणून इथे मी बेसनचा वापर केलेला नाही, तर फक्त डाळींचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व वडे तळून घेऊया. आपण जे मिश्रण डाळीचं बनवलेलं होतं त्यामध्ये तुम्ही कोणतीही भाजी घालून वडे बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे सर्व वडे आपण तळून घेतलेले आहेत. एकदम खरपूस आणि खुसखुशीत असे हे वडे तळलेले आहेत. तर ही मेथीचे वडे एकदम झटपट झालेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी बनवलेली आहे. तर बघू शकता मी जवळून तुम्हाला दाखवते की किती मस्त वडा झालेला आहे. मेथीची भाजी पण वरतून दिसत आहे आणि कांदा दिसत आहे आणि जाडसर डाळी वाटल्यामुळे अगदी खुसखुशीत आणि खरपूस असे वडे बनलेले आहेत. तर खूप टेस्टी झालेले आहेत. आता बघूया आपण हा वडा तोडून. तर आतून एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि मेथीची भाजी पण दिसत आहे. तर टेस्टी लागते अशी मेथीची भाजी जर तुम्ही अशा वड्यामध्ये जर घातली तरी जाडसर. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा आणि जे मुलं मेथीची भाजी खात नाहीत त्या मुलांना तुम्ही अशा पद्धतीने जर वडे बनवून दिले तर मुले आवडीने खातील आणि अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. जसे आहेत तसे हे कुरकुरीत वडे राहतात, नरम पडत नाही. म्हणून मी डाळींचा वापर केलेला आहे बेसनच्या ऐवजी. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा रेसिपी हिवाळा स्पेशल. तर थंडीच्या दिवसामध्ये मेथीचा वापर केल्यामुळे आपले आरोग्यही चांगले राहते आणि हे मेथीचे वडे तुम्ही दहीसोबत किंवा टोमॅटो केचपबरोबरही खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.